नमस्कार, आज तुमच्यासमोर आणखी एक वाळवणाचा पदार्थ घेऊन आली आहे. वाळवणाचा आणखी एक प्रकार आपण बघतोय, तो म्हणजे मूगवड्या. ह्या मूगवड्या आपला एक पारंपरिक प्रकार आहे. हा पारंपरिक प्रकार आपण याच्यासाठी करायला हवा की एक तर आपल्या पुढच्या पिढीला पण कळायला पाहिजे, शिवाय त्याच त्या त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला तर याची चव काय असते ते पण त्यांना कळायला हवी. तर आपण थोडंफार केलं तर पुढच्या पिढीला कळेल. आणि याची भाजी पण इतकी टेस्टी लागते ना, खूप छान. दोन प्रकारे करू शकतो आपण. एक तर याची सुकी भाजी करू शकतो आपण आणि एक रश्श्याची. अतिशय उत्तम भाजी याची छान होते, चविष्ट होते. परत आपली परंपरा चालते, आपल्या मुलांना त्याची चव कळते आणि बाहेरच्या खाण्यापासून हळूहळू त्यांना घरची खाण्याची पण आवड लागू शकते. म्हणून ह्या मूगवड्या आपण कशा करायच्या ते बघूयात. पूर्वी जॉईंट फॅमिलीज होत्या आणि सुक्या भाज्या करणं एवढ्या लोकांसाठी परवडत नव्हतं, म्हणून मूगवड्या ह्या स्पेशली घरात गृहिणी डबे भरून भरून करून ठेवायच्या उन्हाळ्यात. आणि पाहुणे आले किंवा भाजीला नसलं तर पटकन मूगवड्याची भाजी केल्या जायची. स्पेशली रसासोबत सणासुदीला ह्या भाज्या आवर्जून व्हायच्या. तर आपली ही परंपरा आप आपल्या पुढच्या पिढीला मिळावी किंवा त्यांनी ती जपावी हा थोडासा प्रयत्न आहे. तर जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता बघूया याची रेसिपी काय आहे, म्हणजे ह्या मूगवड्या कशा केल्या जातात, याच्यासाठी काय काय साहित्य लागते आणि कशा प्रकारे केल्या जातात. खूप जास्त कठीण नाही आहे, अगदी सोप्या आणि सहज तुम्ही करू शकता. फक्त थोडासा वेळ आणि थोडीशी आवड असावी लागते.
मूगवड्या करण्यासाठी ही छिलटेची मुगाची डाळ घ्यायची आहे आपल्याला. ही अशी छिलटे असलेली मुगाची डाळ घ्यायची आहे आणि हिला साधारण चार ते पाच तास भिजत घालायचं आहे आपल्याला. हिला आपण स्वच्छ धुवून घेऊ आणि एक साधारण चार ते पाच तास भिजली पाहिजे डाळ तुमची. आणि मग याला हिला छान धुवून घ्यायचं, हे छिलटे काढून टाकायचे आणि याच्या वड्या करायच्या.
बघा, ही डाळ छान आपली फुलली आहे मस्त. ही भिजत घातली छान रात्री मी, मिनिमम चार पाच तास तर भिजलीच पाहिजे. बघा, ही छान भिजली आहे डाळ. आता याला आपण मोठ्या भांड्यात घेऊ आणि याचे सालं काढूया. या डाळीला आपल्याला असं घासून घ्यायचं आहे आणि याचे सालं मोकळे करायचे आहे सगळे. ही छान जर भिजली तर याचे सालं निघतील. बघा, अगदी पारंपरिक पद्धतीने आपण वड्या करणार आहोत, शॉर्टकट कुठलाच नाही आहे आणि तेव्हाच त्या टिकाऊ आणि चविष्ट पण होतील. असं एका एका साईडने थोडं थोडं करत आपल्याला ही पूर्ण डाळ घासायची आहे. बघा, या डाळीचे सगळे सालं वेगळे होतात ते
आणि याला चाळणीत घेऊन आपल्याला धुवायचं आहे. बघा, आपल्या डाळीचे सगळे सालं वेगळे झालीत. तर आपण याला चाळणीत घेऊ आणि एका मोठ्या भांड्यात पाणी घेऊ. धुवायची कशी ती बघा आता. आता याला आपण याला धुवून घेऊ. एक अशी चाळणी घ्यायची आपल्याला. एक भांडं किती मोठं आहे त्यानुसार तुम्ही चाळणी घ्या, मोठ्या छिद्राची पण घेऊ शकता. आणि भा-, एका मोठ्या भांड्यात भरपूर पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला ही डाळ धुवायची आहे. अशी ही चाळणी, बघा, हे सालं निघून जातात. बघा, अशी भांड्यात पाणी चाळणी डु-, बुडवायची आणि तिरपी करायची, म्हणजे हे सालं जे आहेत हे निघून जातात. मोठं भांडं असेल तर मोठी चाळणी घ्या, म्हणजे भरपूर डाळ तुमची एकाच वेळी धुतल्या जाईल. हे सालं सगळे पाण्यात निघून जातात आणि हे थोडेफार जे असतील ते आपण हाताने काढून टाकायचे. बघा, हे धुतली ना, छान छान चोळल्या गेली डाळ, त्यामुळे याचे सालं सगळे निघाले. आता जी स्वच्छ आहे ही आपण बाजूला करू, परत हिला धुवायची. हे सालं आपोआप पाण्यात निघून जातात. अशी चाळणी केली की सालं निघाले बाहेर. थोडेफार राहिलेही तरी काही हरकत नसते, कारण त्या, अ, सालाने पण छान टेस्ट येते वड्यांना. थोडी असले तरी हरकत नाही. अशा प्रकारे आपल्याला सगळीच डाळ धुवून घ्यायची आहे आणि याला छान कोरडी होईस्तोवर वाळू द्यायची आहे. अगदी कडक नाही वाळवायचे, ओलसरच राहिली पाहिजे, पण पाणी यातलं सगळं निथळलं पाहिजे. छान घासल्या गेलं की तुमचे सालं सगळे निघून जातात. थोडेफार राहिले तर हरकत नाही. अशा पारंपरिक पद्धतीने आपण वड्या करतोय. ही अर्धा किलो डाळ घेतली आहे मी, तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त घेऊ शकता, कारण वड्या करणं थोडं किचकट काम आहे आणि एकटीला करायचे असलं तर थोडं कमी टाकलेलंच बरं. कुटुंब किती आहे, खाणाऱ्यांची आवड कशी आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. पण पारंपरिक पदार्थ हे आपले दुर्मिळ होत चालले आहेत, तर ती परंपरा आपण आपली जपायला हवी, म्हणून हे सगळा खटाटोप पुढच्या पिढीपर्यंत आपले सगळे पदार्थ टिकून राहिले पाहिजे किंवा त्याची चव आपल्या मुलांना कळली पाहिजे. पाश्चात्य पद्धती आपण स्वीकारल्या आहेत, पिझ्झाची चव लागो नाही लागो तरी आवडीने खातो आपण, तसे आपले पदार्थसुद्धा आपल्या मुलांनी आवडीने खावेत एवढीच नम्र विनंती आहे गृहिणींना, थोडंफार तरी करत जा. बघा, आपली डाळ धुवून झाली. आता आला हिला आपण ना थोडा वेळ खिडकीत थोडंसं को कोवळं ऊन आलेलं आहे, त्याच्यावर मी हिला थोडंसं सुकायला ठेवेल. थोडीशी कोरडी होऊ द्यायची आपल्याला, अगदी कडक नाही होऊ द्यायची. तुम्ही पंख्यात पण हिला सुकवू शकता. याचं पाणी सगळं निघून गेलं पाहिजे डाळीचं. डाळ ही कोरडी झाली पाहिजे, तेव्हाच तुम्हाला वाटायलाही सुटेबल होईल. आता हे सुकल्यानंतर आपण हिला वाटू. तर तुमच्याकडे ज्या काही जे साधन उपलब्ध असेल, पाटा वरवंटा किंवा मिक्सर किंवा मग फूड प्रोसेसर जे काही असेल त्याच्यामध्ये हिला आपल्याला वाटून काढायचं. पण आधी थोडंसं हिला कोरडं होऊ द्यायचं. हिला मी थोडा वेळ सुकायला ठेवेल. एक साधारण एखाद तास ही ठेवली, कोवळ्या उन्हात ठेवा किंवा पंख्यात ठेवा की हिचं पाणी हे निघून जाते आणि कोरडी होते ही डाळ. बघा ही आपली डाळ आता कोरडी झाली आहे. बघा हाताला पाणी नाही लागत आहे, कोरडी अशी करून घ्यायची आपल्याला. त्यांनी आता याला आपण बारीक करून घेऊया. बारीक करताना याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, अशीच डाळ आपल्याला बारीक करायची आहे. या डाळीमध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. याला आता वाटून घ्यायचं आपल्याला. बघा ही डाळ आपली वाटून तयार आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी मेथी भाजून घालूया. मेथी भाजून याचं पावडर करून आपण याच्यामध्ये घालू, म्हणजे तुमच्या वड्या वर्ष दोन वर्ष राहिल्या तरी खराब होत नाहीत. तिला थोडासा रंग बदलेस तर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा आता याचं पावडर करून घेऊ आपण. बघा हे माव एवढंही पावडर मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये बरेच लोक आले लसणाची पेस्ट पण आताच टाकतात वड्या करताना, म्हणजे भाजी करताना पुन्हा टाकायची गरज नाही. पण एवढ्या दिवसाचं त्याची सगळी टेस्ट बदलते, कारण आल्या लसणाचा वास निघून जातो, मग भाजीला चव नाही लागत. पण तुम्हाला टाकायचं तर टाकू शकता. आता याला छान मिक्स करायचं आहे आणि याच्या आपल्याला वड्या करायच्या. बघा आता टाकताना आपल्याला असं परडं घ्यायचं आहे आणि किंवा ताट घ्या, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याच्यावर ओलं कापड करून टाकलं आहे मी, जसं आपण कुरड्यांना केलं होतं. आणि हाताला पाणी घ्यायचं आहे थोडं आणि आपल्याला वड्या टाकायच्या आहेत. आता वड्या कोणी पॉलिथिनमध्ये भरून पण टाकतात, पण आपली मी पारंपरिक जी पद्धत आहे ते तुम्हाला दाखवते. तर वड्या टाकताना हाताने टाकायच्या अशा. बघा आता आपण याच्यावर ओल्या कापडावर वड्या टाकायच्या आपल्याला. डायरेक्ट परड्यावर पण टाकू शकता, परड्याला तुम्ही तेल पाणी लावून वड्या टाकू शकता. डाळ काढताना खूप जास्त बारीक काढायची नाही आहे आपल्याला, थोडी अशी रवाळ रवाळच काढायची आहे. खूप जास्त बारीक काढली तर वड्या तुमच्या शिजत नाही लवकर. तेव्हा हे एक टेक्निक असते कुठल्याही गोष्टीचं. तर वड्यांचं हे आहे की डाळ तुमची छान सुकली पाहिजे. शक्यतोवर पाट्यावर वाटली तर छान वाटल्या जाते कोरडी कोरडी. परत पाण्याचा हात घ्यायचा, अशा वड्या आपल्याला टाकायच्या आहे. पॉलिथिनमध्ये भरून पण तुम्ही टाकू शकता, थोडा थोडा कट करून. पण अशा जी सवय असली ना पटापटा टाकायची तर पटापट होतात. अशा प्रकारे आता पूर्ण वड्या आपल्याला करायच्या आहेत.
बघा, घरातल्या घरात आपल्या मूगवड्या छान वाळल्यात, कडक झाल्यात अगदी. थोडी आवड असली ना की आपण ऊन नसलं, अंगण नसलं, गॅलरीत ऊन येत नाही तरी पण आपण प्रयत्न केला तर अशक्य असं काहीच नाही. थोडंसं ऊन तर कुठेतरी येतेच, गॅलरीत येईल किंवा खिडकीत येईल, तर दोन दिवस जास्त ठेवायचं आणि छान असे आपले उन्हाळी वाळवणाचे प्रकार घरातल्या घरात तयार होतात.